नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. रविवारी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला उरण तालुक्यातल्या दिघोडे कोळीवाडा ह्या ठिकाणी पारंपरिक कोळी समाज मच्छीमार विकास संस्था मर्यादित दिघोडे ह्या सहकारी संस्थेचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. गोरगरीब कोळी बांधवांचे प्रश्नी मार्गी लागावेत आणि शासनाच्या अनेक सुविधांचा लाभ कोळी बांधवांना मिळावा ह्या उद्देशानं ह्या संस्थेची स्थापना केल्याचं संस्थेचे चेअरमन अशोक कोळी आणि सेक्रेटरी प्रितेश कोळी यांनी सांगितलंय. स्वर्गीय केशव बुधाजी नाखवा सभागृहामध्ये पार पडलेल्या ह्या भव्य कार्यक्रमासाठी उद्घाटक आणि मार्गदर्शक रमेश भास्कर कोळी, सीताराम जनार्दन नाखवा, महेंद्र हरिश्चंद्र चोगले, दिघोडे ग्रामपंचायतचे सरपंच कीर्तिनिधी हसुराम ठाकूर, उपसरपंच कैलास अंबाजी म्हात्रे हे उपस्थित होते. मार्गदर्शकांनी कोळी समाजाचा इतिहास आणि सद्य परिस्थिती ह्यावरती मार्गदर्शन करत उपस्थित कोळी बांधवांना संबोधित केले. या कार्यक्रमाच्यासाठी अनेक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.